chandrapur जिल्ह्यातील सुप्रसिद्ध tadoba बफर झोन वनपरिक्षेत्रात मोहाडी या गावात घुसून बिबट्याने 6 जणांना जखमी केल्याची घटना आज घडली आहे. सविस्तर माहितीप्रमाणे शिवनी वनपरिक्षेत्रामधील नलेश्वर उपवन क्षेत्रातील मोहाडी येथे एका बिबट्याने बोरकर यांच्या घरात घुसून चांगलाच धुमाकूळ घातला असून गावातील 6 व्यक्तींना जखमी केले असल्याने वन विभागाला चांगलाच मनस्ताप सहन करावा लागला. 6 तासाच्या अथक प्रयत्नानंतर बिबट्याला कैद करण्यात वन विभागाला यश आले आहे. सिंदेवाही तालुक्यातील शिवनी वनपरिक्षेत्र हे जगप्रसिद्ध tadoba व्याघ्र प्रकल्पाच्या कुशीत वसलेले आहे. या वनपरिक्षेत्रातील मोहाडी येथे शुक्रवारी सकाळी 6 वाजताच्या दरम्यान एक बिबट आणि सोबत एक बछडा गावाच्या दिशेने येताना गावकऱ्यांना दिसले. त्यामुळे गावातील नागरिक भयभीत होऊन हातात काठ्या घेऊन सैरावैरा पडत असताना बिबट्याने गावातील 6 व्यक्तींना जखमी केले आहे. यामध्ये विजय देवगिरकर, मोहन दांडेकर, जितेंद्र दांडेकर, सुभाष दांडेकर, ऋतिक वाघमारे आणि पांडुरंग नन्नावरे यांचा समावेश आहे. वरील सर्व व्यक्तींना स्थानिक प्राथमिक आरोग्य केंद्रात भरती करण्यात आले आहे. मात्र तब्येत जास्तच खराब असल्याने वरील सर्व जखमींना chandrapur येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आलेले आहे. दरम्यान बिबट्याने बोरकर यांच्या घरात बस्तान मांडले असल्याने पिंजरे लावून त्याला पकडण्याचा बराच प्रयत्न वन विभागाने केला. मात्र बिबट्याने काहीच दाद दिली नसल्याने अखेर chandrapur येथील चमूला पाचारण करण्यात आले. चमू घटनास्थळी पोहोचून अजय मराठे व डॉक्टर रविकांत खोब्रागडे यांनी बिबट्याला रेस्क्यू केले आणि वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी बिबट्याला पिंजऱ्यात कैद केले. यावेळी गावात तणाव सदृश परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून सिंदेवाही पोलीस स्टेशनचे ठाणेदार तुषार चव्हाण यांनी तगडा बंदोबस्त लावला होता. बिबट्याला जरी कैद केले असले तरी त्याचा बछडा मात्र गावात कुठेतरी दडून असल्याचे गावकरी सांगत आहे. घटनेची माहिती वन विभागाला होताच वनी परिक्षेत्र अधिकारी विदेश कुमार गलगट यांच्या नेतृत्वात सर्व कर्मचारी घटनास्थळी पोहोचून फटाके फोडून त्यांनी बिबट्याला हाकलण्याचा प्रयत्न केला. याच दरम्यान chandrapurचे सहाय्यक वनसंरक्षक संकेत वाटोरे यांनी घटनास्थळाला प्रत्यक्ष भेट दिली होती. मोहाडी या गावाजवळ गुरुवारी सायंकाळपासून बिबट्या फिरत असल्याची माहिती मिळताच माझ्यासह सर्व वनकर्मचारी मोहाडी या गावात व आजूबाजूला गस्त करून रात्रभर फटाके फोडले व बिबट्याला हाकलण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे बिबट्या गावातील एका घरात दडून बसला होता, तर त्याचा बछडा अजूनही बेपत्ता असल्याने ट्रॅप कॅमेरे लावून बंदोबस्त सुरू केलेला असल्याची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी विदेश कुमार गलगट यांनी दिलेली आहे. दिवसेंदिवस बिबट्या आणि हिंसक प्राण्यांचे गावातील शेतकऱ्यांवर व गावात घुसून हमले करण्याच्या घटना वाढत असून याचा तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी सतत होत असते. आमच्याकरता ही माहिती पाठवली अमृत दंडवते यांनी व नवनवीन माहितींकरता आत्ताच सबस्क्राईब करा Khabarkatta-लईभारीला. धन्यवाद.